नमस्कार. मीरा तिच्या फुलाच्या दुकानात असते. तिच्या मनात मात्र एकच विचार असतो, लवकरात लवकर रियाला कसं घरी आणायचं. जोपर्यंत रियाला घरी आणत नाही तोपर्यंत घरातलं वातावरण चांगलं होणार नाही आणि रवी भाऊजीही खूप टेन्शनमध्ये आहेत. आता हा विचार करत असताना मीराच्या दुकानासमोर एका श्रीमंत व्यक्तीची गाडी आलेली असते. मीराचं लक्ष त्या गाडीकडे जातं. पांढऱ्या शुभ्र गाडीमधून उतरणाऱ्या एका महिलेला पाहून मीरा स्वतःशी बोलत असते, अरे बापरे, ही व्यक्ती तर खूपच श्रीमंत दिसते. आता ती जी लेडीज असते थेट मीराच्या दुकानात येते. तिला चांगला फुलांचा गुच्छ हवा असतो. ती म्हणत असते, मला तुमच्या दुकानातील सर्वात बेस्ट फुलांचा गुच्छ हवा आहे. त्यावर मीरा म्हणत असते, काळजी करू नका तुम्ही, तुम्हाला हवा तसा फुलांचा बुके बनवून देईन मी. तुम्ही फक्त मला सांगा तुम्हाला कसा हवा आहे. त्यावर ती सांगत असते आणि मीरा त्या पद्धतीने बनवत असते. मीराचं सोज्वळ बोलणं त्या श्रीमंत बाईला खूपच भावलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय मीराने त्या श्रीमंत बाईला तिला हवा तसा छान बुके तयार करून दिलेला असतो. अशातच आता थेट ती श्रीमंत बाई मीराला म्हणत असते, बरं मला एक सांगशील का, इथे गायकवाड कुठे राहतात? आता हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, गायकवाड नेमकं तुम्हाला कोणाकडे जायचं आहे? त्यावर लगेचच आता ते श्रीमंत बाई म्हणत असते, मला निरूपा सुधाकर गायकवाड. हे नाव ऐकताच मीरा म्हणत असते, निरूपा सुधाकर गायकवाड, मी त्यांची सून आहे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच ते श्रीमंत बाई म्हणत असते, अच्छा म्हणजे तूच मीरा आहेस का? हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, हो, पण तुम्ही नेमकं आम्हाला कसं काय ओळखता? मी तुम्हाला ओळखलं नाही. त्यावर लगेचच आता ती श्रीमंत बाई म्हणत असते, मी रियाची आत्या. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, अच्छा म्हणजे तुम्ही रियाच्या आत्या म्हणजे रियाचे वडील यांचे तुम्ही बहीण आहात तर मोठ्या. त्यावर लगेचच आता ती श्रीमंत बाई म्हणत असते, हो, विक्रांत माझा लहान भाऊ आहे. आता जे काही सुरू आहे ते सगळं सॉर्ट आउट करण्यासाठी मी आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मीराला खूपच बरं वाटतं. मीरा स्वतःशी बोलत असते, देवा म्हणजे मगातपासून जो विचार मी करत होते हे सगळं कसं काय मिटवायचं, त्यासाठी तू माझ्या मदतीला रियाच्या आत्याला पाठवलंयस तर. त्यावर लगेचच आता रियाची आत्या म्हणत असते, काय ग हे मीरा, कुठे हरवलीस तू? त्यावर लगेचच मीरा भानावर येत म्हणत असते, खरं तर मला तुम्ही आल्याबद्दल खूपच आनंद होत आहे, कारण जे काही आत्तापर्यंत सुरू होतं ना त्यामुळे मी खूपच टेन्शनमध्ये होते.
आणि अशातच आता रियाची आत्या म्हणत असते, आता तुला काळजी करायची गरज नाहीये, मी आता आले ना, मला बरोबर माहिती आहे त्या विक्रांतला कसं सरळ करायचं. या सगळ्यामागे त्या विक्रांतचाच हात असणार आहे याची मला शंभर टक्के खात्री आहे, कारण मी त्याला लहानपणापासून ओळखत आहे. आधी तो असंच वागत होता आणि आत्ताही तो असंच वागत आहे. त्याच्या या वागण्याला आवर घालण्यासाठी मला यावं लागलं आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्या त्या ठिकाणी आलेला असतो. सत्या त्या दोघांना बोलताना पाहतो, तो लगेचच बोलू लागतो, धूमकेतू कोण आहे, कोण ही व्यक्ती? त्यावर मीरा म्हणत असते, या रियाच्या आत्या आहेत, म्हणजे विक्रांत ढवळीकर यांच्या मोठ्या बहीण. हे वाक्य ऐकल्यावर सत्या मनातल्या मनात बोलत असतो, या विक्रांतची बहीण सुद्धा विक्रांत सारखीच असणार आहे, माजोरडी. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुम्ही जो विचार करताय ना तसं काहीच नाहीये. रियाची आत्या तिच्या वडिलांसारखी अजिबातच नाहीये, तर ती तिच्या वडिलांचा कान पिळणारी आहे, तिच्या वडिलांच्या वागण्याच्या विरोधातली आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, एकाच घरातील भाऊ बहीण असे वेगवेगळे कसे काय असू शकतात? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, का का असू शकत नाही? आपल्याच घरातील उदाहरण घ्या ना, तुम्ही आणि पंकज दोघे वेगवेगळे वागताच ना, एक चांगला तर एक त्याच्या विरोधातला. त्यावर लगेचच आता मीराच्या समोर उभी असलेली रियाची आत्या म्हणत असते, आता आपण फक्त बोलत राहणार आहोत का? आपण याच्यावर तोडगा काढला पाहिजे. मी आत्ताच्या आत्ता विक्रांतला जाऊन जाब विचारणार आहे, असं का वागतोय तो? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आत्याबाई मला नाही वाटत तो ढवळीकर तुमचं ऐकेल म्हणून. त्यावर लगेचच आता रियाची आत्या म्हणत असते, तुला नाही माहिती, त्याला जर कोणी वठणीवर आणू शकतं ना तर ती एकमेव फक्त आणि फक्त मी आहे. तो इतर कोणाला घाबरत नाही, पण स्वतःच्या मोठ्या ताईला मात्र प्रचंड घाबरतो. त्याला जेव्हा कळेल ना मी इथे सांगलीत आली आहे, त्यावेळेला तो थरथर कापायला लागेल. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा आणि सत्या अशा पद्धतीने बघत असतात की चला कोणीतरी शेरास सव्वा शेर आहे तर. आणि अशातच आता सत्या लगेचच म्हणत असतो, आत्याबाई जर असं असेल ना, बोला तुम्हाला आमच्याकडून कोणत्या प्रकारची मदत हवी आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रियाची आत्या म्हणत असते, मी सांगते ना आता आपण काय करायचं. रियाची आत्या सांकेतिक भाषेमध्ये सत्या आणि मीराला सर्व काही सांगत असते. सत्या आणि मीरा सगळं काही समजून घेतात. इकडे आपण पाहतोय आता विक्रांतला थांगपत्ताही नसतो की त्याची मोठी बहीण ही आता सांगलीत आली आहे. विक्रांतच्या घरी सत्या आणि मीरा रियाच्या आत्याच्या सांगण्यावरून गेलेले असतात. तिथे आता विक्रांत हा सत्याला म्हणत असतो, काय रे भिकारड्या, तू हिंमतच कशी केलीस माझ्या दारात पाय ठेवायची? चल आत्ताच्या आत्ता चालता हो. आता थेट विक्रांतने असं म्हटल्यावर सत्या म्हणत असतो, असं काय करताय काका, अहो करू नका असं, चुकाल तुम्ही, चुकलात तर तुम्हाला पश्चाताप होईल. त्यावर विक्रांत म्हणत असतो, मला ओळखत नाहीस ना तू, म्हणून असं बोलतोयस. विक्रांत म्हणतात मला विक्रांत, मी कोणालाच घाबरत नाही आणि मला कधीच कोणत्या गोष्टीचा पश्चाताप होत नाही. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्याच वेळा सारख्या नसतात. तेवढ्यात आपण पाहतोय विक्रांत आता सत्याला धक्का मारून घरातून बाहेर काढत असतो. त्याच दरम्यान दारात आलेल्या स्वतःच्या मोठ्या बहिणीला पाहून विक्रांत हादरतो. विक्रांतची बहीण म्हणत असते, काय रे विक्रांत, अजूनही तुझा माज कमी झालेला नाहीये का? त्यावर मात्र विक्रांत म्हणत असतो, ताईसाहेब तुम्ही? त्यावर लगेचच आता विक्रांतची बहीण म्हणत असते, हो, तुझा माज उतरवायला मला पुन्हा यावं लागलं. मी तुला मागच्या वेळेसही ताकीद दिली होती, नीट राहा, व्यवस्थित राहा, कोणाला त्रास देऊ नकोस, माजोरड्यासारखा वागू नकोस. पण आज स्वतःच्याच मुलीच्या आयुष्याचं वाटोळं करण्यासाठी तुझा इगो आड येतोय का? त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, ताईसाहेब तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय. त्यावर विक्रांतची ताई म्हणत असते, गप्पा बस, तू अजूनही मला कमजोर समजतोस का? आठवतंय ना मागच्या वेळेला मी तुला काय शिक्षा दिली होती? ती शिक्षा अजूनही तू विसरला नसशील असं वाटतंय मला. त्यावर विक्रांत म्हणत असतो, ताईसाहेब प्लीज या वेळेला मात्र तुम्ही या भानगडीत पडू नका. मी तुम्हाला काय झालंय नेमकं सगळं सांगतो. या या गायकवाडांनी अक्षरशः माझ्या विरोधात जी काही चाल खेळली आहे ना, त्याबद्दल तुम्हाला काही माहिती नाहीये. त्यावर मात्र विक्रांतची ताई म्हणत असते, आधी तर तू तुझा शहाणपणा बाजूला ठेव. या मीराला मी आधीच भेटले आहे. मीराचं वागणं बोलणं त्यातून मला शंभर टक्के जाणवलं आहे. विक्रांत, एक गोष्ट लक्षात ठेव, मीरा ज्या घरात राहते ना, निश्चितच त्या घरात नक्कीच चांगले संस्कार असणार आहेत.
आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर रियाचं सुख पाहायचं असेल ना तर मी सांगते म्हणून तिच्या सुखाआड येऊ नकोस, नाहीतर मला तुला दंडात्मक शिक्षा द्यावी लागेल. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, ताईसाहेब प्लीज समजून घ्या, तुम्ही माझ्या विरोधात जाऊन माझ्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं करण्यात सहभाग घेऊ नका. त्यावर लगेचच आता विक्रांतच्या ताईने विक्रांतला असं झापलेलं असतं ना, ज्याने विक्रांत चांगलाच घाबरतो. तो म्हणत असतो, ताईसाहेब चुकलो मी, चुकलो, तुम्ही सांगाल तसंच करणार मी. आणि तेवढ्यात आपण पाहतोय रिया तिथे आलेली असते, कारण मीराने आधीच रियाला तिथे बोलावलेलं असतं. रिया म्हणत असते, आत्या आत्या तू केव्हा आलीस? त्यावर लगेचच आता रियाची आत्या म्हणत असते, मला यावं लागलं, तुझं जे काही सुरू आहे ना, तुझ्या बापाने तुझ्या आयुष्याचं वाटोळं करायचं ठरवलं होतं, पण मी मी जिवंत असताना ते असं होऊ देणार नाही मी. आणि अशातच आता रिया म्हणत असते, पण आत्या नेमकं खरं काय आहे, तुला यातलं काही माहिती आहे का? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, रिया तुलाही चांगलंच माहिती आहे खरं काय आहे ते. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, हो हो मीरा वहिनी, मला खरं काय माहिती आहे, पण डॅडाने मला या सगळ्या नात्यामध्ये इमोशनल ब्लॅकमेल करत अशा पद्धतीने अडकवून ठेवलं ना की मला काहीच करता येईना. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट विक्रांतला त्याची बहीण म्हणत असते, मी तुला शेवटची ताकीद देते, रियाच्या लग्न झालेल्या संसारामध्ये जर काही आडकाठी करण्याचा प्रयत्न केलास ना तर मात्र तुला मी सांगलीत राहू देणार नाही, या तडीपार करून टाकीन तुला. त्यावर विक्रांत मात्र चिडीचूप गप्प झालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ रिया आणि मीरा एकमेकांशी बोलत असतात. त्याच वेळेला विक्रांतची बहीण म्हणत असते, रिया आत्ताच्या आत्ता तू तुझं सामान घे आणि तुझ्या हक्काच्या घरात राहायला जा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रिया म्हणत असते, पण रवी? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, रिया तू रवी भाऊजींची काळजी करू नकोस, ते तुला नेण्यासाठी केव्हापासून बाहेर उभे आहेत बघ जा. आणि अशातच आता रिया धावत जाते, तर बाहेर रवी आधीपासूनच रियाची वाट बघत उभा असलेला असतो. लगेचच आता रियाला रवी आधीपासूनच उभा आहे हे पाहून खूप बरं वाटतं आणि लगेचच आता रिया म्हणत असते, Ravi I am so sorry, मला माझी चूक कळली आहे, मी यापुढे असं पुन्हा वागणार नाही. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, रिया तुला माफी मागायची गरज नाहीये, खरं तर चूक कोणाची आहे हे आपल्याला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे आपण या विषयावर न बोललेलं बरं.
हे वाक्य ऐकल्यावर मात्र रिया म्हणत असते, रवी खरंच तू किती समजूतदार आहेस. त्यावर लगेचच रियाची आत्या म्हणत असते, पाहिलंस ना रिया, मी तुला आधीच म्हटलं होतं की मीराच्या बोलण्यावरून तिच्या वाक्यावरून मला कळलं होतं समंजस मुलगी आहे ती आणि तिच्याबरोबर तुला राहायला मिळणार आहे. एका प्रकारे तुझं भाग्यच म्हणावं लागेल. अशातच आता मीरा म्हणत असते, आत्याबाई खरंच तुम्ही खूप चांगले आहात, सत्यतेच्या बाजूने बोलता, अगदी स्वतःच्या भावालाही सोडलं नाही तुम्ही, हे पाहून आम्हाला तुमचा अभिमान वाटतोय. त्यावर रिया म्हणत असते, हो हो मीरा वहिनी, आत्या खरंच कडक दिसत असली ना तरी मनाने ती खूपच सोज्वळ आणि प्रेमळ आहे. तिला एकही चूक झालेली अजिबात आवडत नाही आणि तिला जर कोणी बोललं तर ती ऐकून घेत नाही. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आत्याबाईंनी तर कमालच केली, एका दगडात दोन पक्षी मारले. रवी आणि रियाचा संसार आता सुखाने होणार, पण इकडे विक्रांत पुन्हा पहिल्यासारखा नाही वागणार याची काय खात्री. त्यावर लगेचच आता विक्रांतची बहीण म्हणत असते, सत्या ना तू काळजी करू नकोस, धडधाकट दिसतोयस, मजबूत आहेस आणि ऐन वेळेला फायटिंग करायलाही तू पुढं असतोस, पाहिलंय मी. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुम्ही तुम्ही केव्हा पाहिलं, तुम्ही तर सांगलीत आजच आलात ना. त्यावर लगेचच आता विक्रांतची बहीण म्हणत असते, चर्चा आहेत चर्चा, सत्याच्या चर्चा चारी बाजूनी आहेत. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, हो आपण आधी थोडंफार गुंडागर्दी करायचो, पण जेव्हापासून धूमकेतू आपल्या आयुष्यामध्ये आली ना, आपल्याला कळून चुकलं आहे की खरं आयुष्य साधं सोपं आणि प्रेमाने जगण्यातच आहे. त्यावर लगेचच आता विक्रांतची बहीण म्हणत असते, बघितलं रिया, मगाशीच या पोरीचं कौतुक केलं मी, आज तिच्या नवऱ्याने पुन्हा कौतुक करून हे सिद्ध केलं की खरंच मी जे काही बोलले ते अगदी बरोबर आहे. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, हो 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 आत्या, अगदी बरोबर बोलतेस तू, मीरा वहिनी खरंच खूपच चांगली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच विक्रांतची बहीण आल्यामुळे आज जे काही वातावरण स्वच्छ झालेलं आहे ते विक्रांत येत्या काळामध्ये पुन्हा गढूळ करणार नाही याची काय गॅरंटी? बाकी तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.